खळखळत होता समुद्र एकटा. खळखळत होता समुद्र एकटा, कितीतरी शपथा त्याने गिळल्या. खळखळत होता समुद्र एकटा, कितीतरी शपथा त्याने गिळल्या. ज्या वाटत होत्या लाटा आपल्या, त्याही किनाऱ्यास जाऊन मिळल्या. खळखळत होता समुद्र एकटा. खळखळत होता समुद्र एकटा, कितीतरी सूर्य त्याने पेरले. स्वतःच केला अंधार आणि कोणी न त्याच्या साथीस उरले. कोणी न त्याच्या साथीस उरले.